जिगाव प्रकल्प पुनर्वसन होणारी शेतीचे प्रति एकराचे मोबदल्यात शासनाकडून 40 लाख रुपये लाभ मिळवून देतो असे आश्वासन देऊन त्या मोबदल्यात नगदी स्वरूपात 5 लाख रुपये घेतल्याप्रकरणी 21 मार्च रोजी सायंकाळी शेगाव शहर पोलिसांनी शेतकरी नेते प्रशांत डिक्कर यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी फिर्यादी सौ पुष्पा संदीप मोरखडे, वय 45 वर्ष, व्यवसाय शेती, हिंगाणा कवठाळ, तालुका संग्रामपूर यांनी शेगाव पोलिसात माहिती दिली की प्रशांत डिक्कर यांनी जिगाव प्रकल्प त्यांची पुनर्वसन होणारी शेतीचे प्रति एकराचे मोबदल्यात शासनाकडून अंदाजे 40 लाख रुपये लाभ मिळवून देतो असे आश्वासन देऊन त्या मोबदल्यात नगदी स्वरूपात 5 लाख रुपये घेतले व नमूद घाता वेळ व ठिकाणी आरोपी यांनी पुण्यातील फिर्यादी व साक्षीदारांना तुम्हाला शासनाकडून प्रति एकराचे 40 लाख रुपये मिळवून देतो, परंतु मला आता प्रति एकरामागे तुम्हाला 5 लाख रुपये द्यावे लागतील, असे दिले नाही तर मी तुमच्या विरोधात शासनाकडे आंदोलन करून तुम्हाला शासनाचा कुठलाही लाभ मिळू देणार नाही अशी धमकी देऊन फिर्यादी व साक्षीदारांना खंडणी स्वरूपात प्रति एकराप्रमाणे 5 लाख रुपये खंडणीची मागणी करून खंडणी दिली नाही तर माझ्या कार्यकर्त्यांकडून जीवनाशी ठार मारून गायब करून टाकीन अशी धमकी दिली. या प्रकरणी सौ पुष्पा संदीप मोरखडे यांच्या फिर्यादावरून आरोपी प्रशांत काशीराम डिक्कर यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास गजानन सोनटक्के करीत आहेत.
माझं नाव पुष्पा संदीप मोरखडे. मी राहणार हिंगणा कवठळ, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. ते प्रशांत डिक्कर भाऊ आहेत ना, ते 8 दिवसाच्या आधी आले होते. आमच्या शेतामध्ये इटखेड बसणार आहे. आमची शेती इटखेडसाठी भूसंपादन केलेली आहे. तर प्रशांत भाऊ आले होते. प्रशांत भाऊ म्हणत की तुम्ही मला 5 लाख रुपये द्या, मी तुमची शेतीचा मोबदला तुम्हाला 40 लाख रुपये एकरानं देतो. मग आंदोलन कर देतो जसे पैसे. तर मग आम्ही म्हटलं की बरं. मग ते ना 8 दिवसाच्या आधी आले होते. मग ते ना आज म्हणत की आम्ही आंदोलन करतो. म्हटलं भाऊ काहून आंदोलन करता तुम्ही? पातोळा फाट्यावर आम्ही त्याले आम्हाला फोन आले की बुवा प्रशांत डिक्कर साहेब शेगावले आंदोलन करायला चालले जिगाव प्रकल्पमध्ये. मग आम्ही म्हटलं भाऊ तुम्ही कायले जाता? आम्ही त्याच्या पाया लागलो, तुम्ही जाऊ नका. म्हणे तुम्ही 5 लाख रुपये एकरानं आम्हाला पैसे द्या, नाही तर मी तुमची शेतीचा मोबदला भेटू देत नाही, मग नाही तर तुमच्या विरुद्ध आम्ही आंदोलन करतो. मग आम्ही म्हटलं की भाऊ असं करू नका, आमच्याजवळ आता पैसे नाही, आम्ही भूमिहीन होऊन राहिलो, आमची सगळी शेती चालली. तर मग म्हणे की नाही बा तुम्ही 5 लाख रुपये एकरानं पैसे द्या म्हणे, नाही तर मी तुम्हाला पैसे भेटू देत नाही म्हणे इतके.
बरं, मग पुढे काय तुम्ही ते काय केलं, तक्रार केली?
आम्ही त्यांच्या पाया लागलो, विनंती केली, तरी ते भाऊ इकडे आले आपल्या जिगावमध्ये आणि तठी त्याला विनंती केली आम्ही की बुवा तुम्ही असं करू नका, आमची नुकसान होऊन राहिली, आम्ही भूमिहीन होऊन राहिलो.
त्या भाऊनं काही ऐकलं नाही.
मग याची तुम्ही पोलिसात तक्रार दिली?
आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये शेगावला तक्रार दिली त्यांची. तर याचा आम्हाला काही ना काही फायदा सरकारनं द्या.
हां, तुमची काय मागणी?
आम्हाला न्याय द्या. त्याच्यावर चांगली कडक कारवाई करा.
हो.
हेच आम्हाला मागणी.
मागणी.
फिर्यादी पुष्पा मोरखडे यांनी प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात फिर्याद दिलेली आहे की त्यांच्याकडून प्रशांत डिक्कर यांनी खंडणी मागितली आणि खंडणी घेतलेली आहे आणि पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्यांना लोटपाट केली आणि धमकी दिलेली आहे मारण्याची त्यांच्या कार्यकर्त्यांच्याकडून. त्यांच्या फिर्यादीवरून त्यांच्या प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 308 2, 3, 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांना सदर गुन्ह्यात अटक करण्याची कार्यवाही सुरू असून पुढील कार्यवाही करत असून त्यामध्ये अजून सेक्शन वाढण्याची शक्यता आहे.
जिल्हा प्रतिनिधी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.